स्वाभिमानी शेतकरी संघटनेची विशेष महत्त्वाची बैठक संपन्न. राजू शेट्टींनी विधानसभा निवडणूक लढवावी, बैठकीत एकमताने घेण्यात आला ठराव. घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी निवडणूक लढवावी. गोदापट्ट्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी शेट्टी यांनी घनसावंगी विधानसभेतून निवडणूक लढवावी. जालन्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेची विशेष महत्त्वाची बैठक संपन्न झाली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी जालन्याच्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून आगामी निवडणूक लढवावी असा एकमताने ठराव बैठकीत घेण्यात आलाय. मराठवाड्यातील गोदापट्ट्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय होतोय. ज्या पद्धतीनं राजू शेट्टी यांच्या पुढाकाराने पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी समृद्ध झालाय, त्याच पद्धतीने मराठवाड्यातील गोदापट्ट्यातील ऊस उत्पादक शेतकरी समृद्ध व्हावा यासाठी माजी खासदार राजू शेट्टी यांनी घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी मागणी जालन्याच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. या मागणीचं निवेदन जालन्याच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं राजू शेट्टी यांना निवेदन पाठवण्यात येणार असून ते या मागणीसंदर्भात सकारात्मक निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी म्हटलंय.
आजच्या या विशेष जिल्हा बैठकीचं जे अचानकपणे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि आपल्याला जे काल निरोप मिळाला त्या तातडीच्या निरोपावर आज तुम्ही सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमतः सर्व पत्रकार बांधवांचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि आभार मानतो. या जिल्हा बैठकीचं नियोजन करण्याचं एक कारण आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीने तिसरी आघाडीची मोठबांधणी सध्या राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर चालू आहे. यामध्ये स्वतंत्र भारत पक्ष, स्वाभिमानी पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना आणि भारत राष्ट्र समिती या सर्व पक्षाचे मोठबांधणीची धुरा सध्या राजू शेट्टी साहेब यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. या आघाडीत प्रहारचे बच्चू कडू आणि इतर पक्षही समावेश करण्याची जिम्मेदारी सर्व या पक्षाच्या नेतृत्वाने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्याकडे दिलेली आहे. या मोटबांधणीची तयारी सुरू असताना आज आम्हाला असं वाटतं की जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस पट्ट्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनामुळे तेथील ऊस उत्पादकांना न्याय मिळाला, तेथील शेतकऱ्यांची आर्थिक समृद्धी झाली, परंतु त्या ठिकाणी गेल्या 2 लोकसभा निवडणुकीत साहेबांचा पराभव झाला. तिथले शेतकरी आता समृद्ध झालेत, सुखी झालेत, त्यामुळे ते शेट्टी साहेबांच्या विचारापासून दूर चाललेत का? गेले तरी आम्हाला त्यात हे वाटत नाही. परंतु मराठवाड्यातील शेतकरी अजूनही अन्यायात आणि आर्थिक गर्तेत सापडलेला आहे. त्यामुळं माननीय राजू शेट्टी साहेबांनी विधानसभेची निवडणूक लढावी आणि विधानसभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नाची वकल करण्यासाठी आवाज बुलंद करावा म्हणून आज आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी ही बैठक ठेवलेली आहे. दुसरा विशेष ठराव या बैठकीमध्ये संमत करण्यात आला की मराठवाड्यामध्ये गोदापट्ट्यात गोदावरी नदी पात्राच्या परिसरात ऊस पट्टा मोठा आहे. या परिसरात किमान 25 कारखाने आहेत आणि हे कारखाने पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर 1000 रुपये प्रति टनापेक्षा कमी दर देत आहेत. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचे मोठं आर्थिक नुकसान होतंय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 3500 रुपये दर ऊसाला मिळतो आणि इकडे 2500 रुपये दर मिळतोय. तेथील ऊसाची साखर होती आणि आमच्या ऊसाचं काय एंडोसल्फान होतंय का, हा प्रश्न आम्हाला सातत्याने पडत असतो. त्या प्रश्नाची उकल करण्यासाठी आम्ही धडपडत असतो, परंतु आमच्या थोड्याशा मर्यादा पडतात. आम्हाला साहेबा इतकं आक्रमकपणे किंवा प्रभावीपणे लढा उभा करता येत नाही, शेतकरी त्याला तेवढी साथ देत नाही. म्हणून आमची अशी विनंती साहेबाला आजच्या या बैठकीच्या निमित्ताने ठराव करण्यात आलेला आहे की या ऊस पट्ट्यामध्ये मराठवाड्यातील गोदाकाठच्या परिसरात एक सुरक्षित असा मतदारसंघ आणि ज्या मतदारसंघातून ऊस उत्पादकासहच कापूस, तूर, सोयाबीन आणि इतर खरीप रब्बी पिकं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी साहेबांनी विधानसभा लढवावी अशी एकमुखी मागणी यातून करण्यात आलेली आहे. तसेच घनसावंगी मतदारसंघामधून जो की ऊस पट्टा आहे आणि या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये 3 कारखाने, एक आणि एक गुळ पावडर कारखाना आहे. या भागातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवावी असा एकमुखी ठराव आजच्या या बैठकीत संमत करण्यात आलेला आहे आणि तशी आम्ही विनंती या ठरावपत्राच्या माध्यमातून आम्ही शेट्टी साहेबांना करणार आहोत.